महाराष्ट्रातील 11 जागांसाठी विधान परिषदेच्या निवडणुकीची प्रक्रिया पार पडली. 11 जागांसाठी झालेल्या या निवडणुकीमध्ये महायुतीचे 9 उमेदवार निवडून आले, तर महाविकास आघाडीचे 2 उमेदवार निवडून आले आहेत. सर्वप्रथम व्हिडिओच्या सुरुवातीलाच विजयी उमेदवारांचं मी हार्दिक अभिनंदन करतो. या व्हिडिओमध्ये मी झालेल्या निवडणूक निकालाचं सखोल विश्लेषण करणार नाही, तर या निवडणुकीची प्रक्रिया आणि या निवडणुकीच्या निकालाचा मतितार्थ थोडक्यात तुमच्यासमोर मांडणार आहे. विधान परिषद सदस्यांची नेमणूक करण्यासाठी विधानसभा सदस्य हे मतदान करत असतात, परंतु हे मतदान हे गुप्त पद्धतीनं केलं जातं. म्हणजेच कोणत्या विधानसभा सदस्याने म्हणजेच आमदाराने कुठल्या उमेदवाराला मत दिलं आहे हे उघड केलं जात नाही. त्यामुळे अशा प्रकारच्या निवडणुकीमध्ये नेहमीच क्रॉस वोटिंग होण्याची शक्यता असते. क्रॉस वोटिंग म्हणजे काय, तर पक्षाचा आदेश जुगारून इतर पक्षाच्या उमेदवाराला आपलं मत देणं यालाच क्रॉस वोटिंग असे म्हणतात. या निवडणुकीमध्येही क्रॉस वोटिंग झालं आहे. महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये एकूण सदस्यांची संख्या 288 एवढी आहे, परंतु काही आमदारांचं निधन झाल्यामुळे तसेच काही आमदारांनी लोकसभा निवडणूक लढवली होती व ते लोकसभेमध्ये निवडून आल्यामुळे त्यांना आपल्या विधानसभा सदस्याचा राजीनामा द्यावा लागला. तसेच अन्य काही कारणामुळे महाराष्ट्रातील 288 असणारी विधानसभा सदस्यांची संख्या ही 274पर्यंत या निवडणुकीमध्ये आली होती. एकूण विधानसभा सदस्यांच्या संख्येनुसार एका उमेदवाराला विजयी होण्यासाठी 23 मतांचा कोटा निर्धारित करण्यात आला होता. म्हणजेच ज्या उमेदवाराला पहिल्या पसंतीची 23 मते पडतील त्या उमेदवाराला विजयी उमेदवार म्हणून घोषित करण्यात येईल. या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाने आपले 5 उमेदवार उभे केले होते, तर एकनाथ शिंदे यांची shivsena व राष्ट्रवादी अजित पवार यांच्या पक्षाने प्रत्येकी 2 उमेदवार उभे केले होते. तर महाविकास आघाडीतील shivsena ठाकरे गटाने 1 उमेदवार दिला होता, तर Congress ने 1 उमेदवार दिला होता. तर राष्ट्रवादी Congress शरदचंद्र पवार गट या पक्षाने एका उमेदवाराला आपलं समर्थन दिलं होतं. असे एकूण 12 उमेदवार या निवडणुकीच्या रिंगणात उभे होते. 11 जागांसाठी असणाऱ्या या निवडणुकीमध्ये 12 उमेदवार उभे होते. साहजिकच एका उमेदवाराचा पराभव होणार ही गोष्ट निश्चित होती. या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी Congress शरदचंद्र पवार पक्षाचे पुरस्कृत आणि शेतकरी कामगार पक्षाचे नेते Jayant patil यांचा या निवडणुकीमध्ये पराभव झाला आहे.
भाजपचे पाचही उमेदवार विजयी झाले आहेत. राष्ट्रवादी अजित पवार गट व एकनाथ शिंदे यांची shivsena यांचे 2 उमेदवार विजयी झाले आहेत, तर shivsena ठाकरे गट व Congress यांचा प्रत्येकी एक उमेदवार विजयी झाला आहे. भाजपने या निवडणुकीमध्ये पंकजाताई मुंडे, योगेश टिळेकर, परिणय फुके, अमित गोरखे व sadabhau khot यांना उमेदवारी दिली होती. या निवडणुकीमध्ये भाजपच्या सर्व उमेदवारांना 26 इतकी मते पडली आहेत, म्हणजे निर्धारित कोटा 23पेक्षा अधिकची 3 मते जादा मिळाली आहेत. तर अजित पवार यांच्या राष्ट्रवादीने राजेश विटेकर व शिवाजीराव गर्जे यांना उमेदवारी दिली होती. राजेश विटेकर यांना 23 तर शिवाजीराव गर्जे यांना 24 अशी मते मिळाली आहेत. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेने भावना गवळी व कृपाल तुमाने यांना उमेदवारी दिली होती. भावना गवळी यांना 24 तर कृपाल तुमाने यांना 25 इतकी मते मिळाली आहेत. महाविकास आघाडीबद्दल बोलायचं झालं तर काँग्रेसच्या प्रज्ञा सातव यांना 25 इतकी मते मिळाली आहेत, तर shivsena ठाकरे गटाचे Milind narvekar यांना 24 मते मिळाली आहेत. आणि या निवडणुकीत पराभूत झालेले राष्ट्रवादी Congress शरदचंद्र पवार पक्षाचे पुरस्कृत उमेदवार शेतकरी कामगार पक्षाचे नेते Jayant patil यांना अवघी 12 मते मिळाली आहेत. आता संख्याबळाचा विचार केला तर भाजपकडं 103 आमदारांचं संख्याबळ होतं व भाजपने 5 उमेदवार उभे केले होते, म्हणजेच भाजपला 115 मतांची गरज होती. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेकडे 38 आमदारांचं संख्याबळ होतं व त्यांनी 2 उमेदवार दिले होते, म्हणजेच एकनाथ शिंदे यांना एकूण 46 मतांची गरज होती. तर अजित पवार यांच्या राष्ट्रवादीकडे एकूण 42 आमदारांचं संख्याबळ होतं, त्यांनी 2 उमेदवार दिले होते, त्यांना 46 मतांची गरज होती. म्हणजेच महायुतीतील तीनही पक्षांकडं अपुरं संख्याबळ होतं, परंतु महायुतीतील सर्वच पक्षाच्या उमेदवारांनी आपला 23 एवढा निर्धारित मतांचा कोटा सोडून काही अतिरिक्त मतं देखील मिळवली आहेत. आता महाविकास आघाडीबद्दल बोलायचं झालं तर काँग्रेसकडे 37 आमदारांचं संख्याबळ होतं व काँग्रेसने एक उमेदवार दिला होता. काँग्रेसच्या प्रज्ञा सातव यांना एकूण 25 मते मिळाली आहेत, म्हणजेच काँग्रेसची 12 मते अतिरिक्त शिल्लक होती.
shivsena ठाकरे गटाकडे एकूण 15 आमदारांचं संख्याबळ होतं. त्यांना निवडून येण्यासाठी 8 अतिरिक्त मतांची गरज होती. शिवसेनेचे उमेदवार Milind narvekar यांना एकूण 24 मते मिळाली आहेत. राष्ट्रवादी Congress शरदचंद्र पवार गटाकडे एकूण 12 उमेदवारांचं संख्याबळ होतं व त्यांनी एका उमेदवाराला आपलं समर्थन दिलं होतं. राष्ट्रवादी पुरस्कृत उमेदवार Jayant patil यांना राष्ट्रवादी Congress पक्षाची मते म्हणजेच एकूण 12 मते एवढीच मते मिळाली आहेत. त्यांना इतर कुठलीही मते मिळवता आलेली नाहीत. आता या निवडणुकीमध्ये काँग्रेसच्या आमदारांची मते फुटलीत असं बोलायला वाव आहे, कारण Congress या पक्षाकडे निर्धारित कोट्यापेक्षा अतिरिक्त मते होते. काँग्रेसच्या उमेदवार प्रज्ञा सातव यांना 25 मते मिळाली आहेत, म्हणजेच काँग्रेसकडे 12 अतिरिक्त मते होती. त्यातील काही मते ठाकरे गटाचे उमेदवार Milind narvekar यांना मिळाले आहेत, परंतु इतर काही मते ही महायुतीच्याच उमेदवारांना मिळाले आहेत असं बोललं जात आहे. आता या निवडणुकीमध्ये मी मगाशी सांगितल्याप्रमाणे गुप्त मतदानाची पद्धत असते, त्यामुळे अपक्ष आणि इतर छोटे पक्ष यांनी कुणाला मदत केली याचं तंतोतंत अनुमान लावणं हे नेहमीच खूप कठीण असतं. परंतु ढोबळमानानं जर विश्लेषण केलं तर काँग्रेसच्या आमदारांची काही मते फुटली आहेत आणि ती मते महायुतीच्या उमेदवारांना मिळाली आहेत. आता या निकालाचा जर मतितार्थ सांगायचा झाला तर mahayuti सध्या तरी एकसंघ आहे, तर महाविकास आघाडीमध्ये गडबड आहे. या विधानपरिषद निवडणुकीमध्ये एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे काही आमदार फुटतील व ते परत ठाकरे गटाकडे येतील किंवा राष्ट्रवादी काँग्रेसमधील अजित पवार यांच्या गटातील काही आमदार फुटतील आणि ते परत शरदचंद्र पवार गटात येतील अशा चर्चा सुरू होत्या. या चर्चांना आता ब्रेक मिळाला आहे. या उलट mahavikas aaghadi ही एकसंघ नाही, महाविकास आघाडीमध्ये एकवाक्यता नाही, ही गोष्ट या निकालाच्या निमित्ताने समोर आली आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये पराभव झाल्यामुळे अस्वस्थ झालेल्या महायुतीला या निकालाच्या निमित्ताने काहीसा दिलासा मिळाला आहे. तर लोकसभा निवडणुकीच्या यशामुळे आत्मविश्वास वाढलेली mahavikas aaghadi या निवडणुकीमध्ये देखील काही चमत्कार घडवेल अशी अपेक्षा होती, ती अपेक्षा फोल ठरली आहे. तूर्तास या व्हिडिओमध्ये मी इथंच थांबतो. धन्यवाद.